तर फायनली मित्रांनो भरपूर दिवसानंतर मार्केटला येऊन पोहोचलेलो आहे आणि बरेचसे दिवस काही मार्केटला आलो नाही, कारण तर भात लागवड करत होतो त्याच्यामुळे काही यायला जमलं नाही. तर आता उरकलेले आहे आणि आता आलेलो आहे मार्केटला आणि मासे सुद्धा मोठे मोठे सापडलेले आहेत. तर भरपूर लांबून जाऊन आणलेले आहेत. त्या साईडला बघू शकता, त्या साईडला गेलेले आहेत, पिंकी आणि आई गेलेली आहे. आणि अजून गिरायकाचा तर टाइम नाही झालेला, तर तरी सुद्धा बघू शकताय भरपूर माझे गिरायक आलेलं आहे. अजून तर तीन तीन पावणे तीन वाजलेले आहेत, तर चारच्या पुढंच गिरायक चालू होणार आहे. तर बघू. आणि त्याच्यावर खेकडीसुद्धा अशा जबरदस्त म्हणजे आणलेल्या आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतो काय कसा रेट आहे खेकडींचा आणि दुसऱ्या माशांचा सुद्धा सांगतो. तर जास्त करून मित्रांनो खेकडे आपण बघू, तर खेकडींचा काय कसा रेट आहे आणि काय कसे देतात, किती मोठे ते सगळे बघू. तर चला मित्रांनो थोड्या वेळाने नक्कीच दाखवू. उतरले उतरलं जबरदस्त इथं गिराईक सुद्धा आहे आणि खेकडे आहेत तिथं, तेवढ्या जागेत खेकडे आलेले आहेत. तर बघू शकता खेकडींवर किती गिराईक आहे. तर चला आपण सुद्धा जाऊ आणि काय कसे मोठे खेकडे आहेत का काय, तर चला जवळून जाऊन नक्कीच दाखवतो.
आपले मोजाला लाव पहिले. नाण्या पासवर्ड काय आहे?
आणि मित्रांनो काही खेकडे दाखवायला सुद्धा जमत नाही, कारण तर जागाच नाही ठेवला गिरायकाने, जबरदस्त माझे गिरायक दिसतच असतं. तर आपल्या सुद्धा त्यांनी सुद्धा आणलेले आहेत खेकडे, तर नक्कीच दाखवतो तुम्हाला जवळ. मित्रांनो गिरायकाचे यायचा टाइम आणि पाऊस सुद्धा भरपूर आलेला आहे, तर गिरायक सुद्धा येत नाही पावसाच्या आणि आणि कमी गिरायक होत आहे. तर नक्कीच दाखवतो, अजून सुद्धा भरपूर लोक येणार आहेत मासे किंवा खेकडे घेऊन. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, दाखवतोय नक्की. तर मित्रांनो जबरदस्त असा पाऊस सुद्धा पडतोय आणि माशावाले सुद्धा येतात ते. आणि तिकडे एक जण आलेला सुद्धा आहे आणि तिकडे एक जण आहे आणि इकडे एक जण आलेला आहे. त्यांच्या का मासे जे दोघांत काही चिलापीच आहे, दुसरे काही मासे नाही त्यांना गावले. तर जबरदस्त पाऊस पडतोय आणि सगळे बघू शकता गिरायक, इतका पाऊस पडलाय तरी सुद्धा थांबलेले आहेत, मासे आणि खेकडे घेतात सगळे.
तिकडं सुद्धा मासे आहेत. इतक्या पावसामध्ये सुद्धा गिराईक चालूच आहे. तर मित्रांनो, अजून सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतोय, कारण की भरपूर पाऊस येतोय, त्याच्यामुळे काही जमणार नाही दाखवायला इतकं, तरी सुद्धा दाखवायचा प्रयत्न करतोय. पाऊस उघडला काही उघडायचं नाव घेत नाही. आणि आमच्याकडे एक मोठा मासा आहे, ते आता आई सुद्धा तोडते ते टोकड्यावरती बघू शकता. तर बघू शकता जो मोठा मासा आहे तो एक किलो भरलेला आहे आणि बाकीचा आहे अजून. तर त्या साईडला सुद्धा मासे आलेले आहेत. तर बघू तिकडं काय कोणते मासे आणले ते सुद्धा दाखवतोय तुम्हाला. असं वाटतंय की वांबे वगैरे असतील त्या साईडला, दाखवतोय नक्कीच. आणि इथलं झाड सुद्धा जे एक होतं याच्या जोडीचं ते सुद्धा पडलेलं आहे कालच्याला. तिकडं बघू शकता जे तोडून घेतलेलं आहे ते झाड कालच्यालाच पडलेलं आहे आणि इथं या, या झाडावरती पडलेलं आहे ते कालच्याला. तर आता मग इथं अवघडच आहे. बाकीचे सुद्धा अजून सुद्धा झाड आहेत, हे सुद्धा थोडं अवघड बना. आणि इकडं बघू शकता एकदम जबरदस्त साईजचे रहू आणलेत आणि कमीत कमी पाच किलोपर्यंत आसन ह्यो अलीकडचा आणि तिकडचं आसन तीन तीन किलोपर्यंत आसन, तीन ते चार किलोपर्यंत. तर बघू शकता जबरदस्त रहू. आणि अजून सुद्धा लोक येतात ते त्या साईडला खेकडी.
काढले आहे का हे काटे गेले?
तर चला खेकडी सुद्धा तुम्हाला दाखवतोय.
काय नाव आहे?
शकता खेकडींची साईज मध्ये
एखादा घ्या की. हा, एखादा ठीक आहे. हा, किती झालं असेल आता हे अंदाजे?
अंदाजे ते वजन.
हा, पण अंदाजे किती झाले असेल? एक, दोन, तीन, चार झाले.
आणि ते एकदम तोडून काय घेत नाही, ते मग पूर्ण अखंडच खेकड घेणार आहेत ते आणि ते पिशवीमध्ये ठेवतात ते.
किलो झाले असतील जवळजवळ.
बघा जबरदस्त साईजचे खेकड.
एक बारका टाकला तुम्ही
अहो, तो त्याला आलाय काय एकदम आहे काय सगळे तुम्हाला मोठे दिसणार म्हणून का दुसरे पण पैसे देतात ना.
आणि बाकीचे लोक तर तोडून घेतात, त्यांनी तर तोडले नाही ते आणि पूर्ण मग अखंडच घेतात जिवंत.
किती झाले असेल आता?
किती करायचे?
दीड ते दोन किलो. मोठा घ्या आता, मोठा घ्या आता. हे बारके बरोबरच झाले.
काय ते एक पण बारका घेतला का?
या साईडला आहेत ना, बघा ना मोठा.
सगळे मिडियमच आहेत.
बरं, घ्या मोठा टाका. हा घ्या. तसे द्या ना अर्धा किलो. मोठा घ्या, मोठा घ्या.
सगळे मोठे मोठे तिकडे घेतले मग आता बारका कोण घेईल?
हलू नका ना, नाही घेतली.
हा ते वर नाही.
आणि आता बघायचं आहे वजन किती भरतंय त्या खेकडींचं. एकदम एकदम मोठ्या साईजचे आहेत आणि
जास्ती झाले हो. बरोबर झालं.
दोन झाले का?
नाही, बरोबर झालं दोन किलो.
एखादा बारका टाकून द्या.
आता दोन किलो झाले ना.
एखादा बारका टाकून द्या की. एखादा बारका टाकून द्या.
तर दोन किलो घेतलेले आहेत खेकडे. कसे किलो आहेत?
चारशे.
चारशे रुपये किलो.
हा.
तर चारशे रुपये किलो आहेत खेकडे. आणि बघू शकता या असे सुद्धा साईज.
हे आता दे आमोडून अर्धा किलो त्यांना. थांबा जरा, तिकडे नेतो ते आपल्या तिकडे चला.
कोणी?
तर आता तिथं बसणार आहेत, कारण तर तिथं त्यांचं मासे सुद्धा आहेत आणि माप सुद्धा आहे, त्याच्यामुळं तिथे बसलेले आहेत. आणि बाकीच्या त्या माणसांना अर्धा किलो पाहिजे. तर आता बघू शकताय मग आमच्या इकडं लेडीज सुद्धा मग तोडतात ते खेकडे, लेडीज सुद्धा.
मी हा
ऑनलाईन नाही का?
तिथं सुद्धा मासे आलेले आहेत, पण या साईडने तर जागा नाही आहे आणि प पलीकडच्या साईडने तर काय दिसत नाही. तर या साईडने एकदम बरोबर बघू शकता जबरदस्त साईजची वाम, एकदम मोठी साईजची वाम आहे,
कुठे टाकलं तेवढं?
एकदम जिवंत भेटून तुम्हाला वाम या इथं या मार्केटला.
जास्त होईल ते झाले.
आणि तिकडे शिंगटे, ते शिंगटे आहेत सगळे आणि एकदम मोठे मोठ्या साईजचे शिंगटे आहेत आणि त्याच्यात वळंजी सुद्धा आहेत. आणि ते सफेद जे दिसतंय ते याला लाल परणे असं बोलतात. आणि या साईडला कोळशी. तर आता वाम घेतलेली साफ करायला.
हा भाव आला वाटतं बाई.
आणि त्या साईड पलीकडच्या साईडला बघू शकता तिकडं मग आमचे बसलेले आहेत त्या त्या साईडला कटले मासे आहेत आमच्याकडं. आणि सगळे मग आलेले आहेत. आज चला तर कमीच गिरायक असणार आहे पावसामुळे ते. तर मित्रांनो बऱ्याचशा उशिरानंतर पाऊस उघडलेला सुद्धा आहे आणि बघू शकता कसं गिरायक सुद्धा मग आता वाढलेलं आहे. कारण तर आता मग पाचचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे गिरायक तर येणारच जरी पाऊस पडला तरी सुद्धा. तर चला त्या साईडला खाली जाऊन दाखवतोच.
आणि बघू शकता इथं सुद्धा माशावरती गिरायक, मग मासे घेण्यासाठी आणि चिलापे इथं. आणि त्या साईडला एकदम कोपऱ्याला तिकडं खेकडे आहेत. तर चला तिकडे सुद्धा जाऊ. संपले का?
संपले ते आहेत
तर बघू शकता एकदम जबरदस्त साईजचे खेकडे सुद्धा आहेत आणि संपलेले आहेत ते पण, अं, दोन तीनच राहिलेले आहेत.
बारीक. हा.
आणि याच्यामध्ये आहेत पण थोडी बारीक साईज आहे आणि थोडा उशीर झाला त्याच्यामुळं संपले अगोदरच. आणि गिराईक तर जबरदस्त आहे त्याला.
आहे का एखादा नाही तर मग त्याच्यात.
हम्म, नाही नाही. ते बघ बांधात असेल तर.
तर चला खेकडे तर संपलेले आहेत आणि आता तिकडं सुद्धा जाऊ, आपले मासे आहेत तिकडं. तर बघू शकता कसं जबरदस्त असं गिराईक सुद्धा आलेलं आहे आणि सगळे मासे आहेत वेगवेगळे. तर चिलापे आणि तिकडं खवले, खेकडे सुद्धा संपलेले आहेत, एकदम बारीक बारीक साईज राहिलेले आहेत. तर खेकडेला तर जबरदस्त गिराईक असतंच, त्याच्यामुळे काय ते खेकडे राहत नाही. कसे किलो आहेत?
साडेतीनशे.
बारीक साईज आहे त्याच्यामुळं साडेतीनशे लावलेले आहेत. आणि मोठी साईज असते ते महाग आहे थोडे, मग चारशे रुपये किलो येते. तर तिथं मग पुढं जे सगळं चिखल चिखल झालेलं आहे आणि गिरायकांना सुद्धा थांबायला जागा नाही. तर आता मी ही पिशवी भरून येणार तिथनं जो मग ते दिसतंय दगडे, ते आता दगडी पिशवीमध्ये भरून आणून तिथं टाकू. तर काहीतरी करायला लागणार आहे. लोकांना सुद्धा थांबायला मग जागा नाही, सगळं चिखल झालेलं आहे. तर चला मी पिशवी घातलेले आहे, मग त्या पिशवीमध्ये भरून आता दगडे आणतोय. तर मुरुम तर घेतलेले आहेत, मुरुम तर नाही दगडे आहेत, त्याचे तुकडे आहेत आणि सगळे इथं टाकण्यासाठी आणलेले आहेत ते, पण अजून टांगून तर घेतलेलं नाही ते. तर आता तिकडं सुद्धा मग चिखल झालेलं आहे, त्याच्यामुळं थोडं आता तिकडं सुद्धा नेतोय. तर बघू शकता इथनं कसं जबरदस्त मग गिऱ्हाईक सुद्धा दिसतंय आणि तिकडं सुद्धा मासेवाले आहेत त्या साईडला सुद्धा. आणि पहिले आता या दगडी सगळं टाकून सुद्धा घ्यायला लागणार आहे तिथं पुढं, त्याच्यानंतर मग चिखल सुद्धा नाही होणार तिकडं. तर या सगळ्या ज्या गाड्या दिसतात त्या सगळ्या माझ्या गिरायकांच्या आहेत आणि या साईडला माझे सगळे मासेवाले आमचे. आणि सगळे मग आज काय वाम वगैरे जास्त नाही सापडल्या, तर आता मग भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळं काय जास्त वाम भेटत नाही.
मग लय लांबून लांबून जाऊन मासे सुद्धा आणायला लागतात.
तोंडाचं जे चांगलं आहे तेच टाक बाबा, बाकीचं नका टाकू.
वरती सुद्धा निघून आलेलो आहे आणि तिकडं काही उभं राहायला सुद्धा जागा नाही जास्त, सगळं चिखल चिखल आहे. आणि मग तिथं थोडे टाकले ते दगडी टाकल्या, पण तरी सुद्धा काय ते जास्त थांबता नाही येत लोकांना. तर आता थोड्या दिवसानंतरच करायला लागेल ते, कारण तर ते भरपूर मग पूर्ण याच्यामध्येच असं मुरुम टाकायला लागेल, त्याच्यामुळे मग ते त्याच्यानंतर ते होईन जागा तरी. तर हे सगळं वाकलेलं दिसतंय. इथं सुद्धा एक झाड पाडलेलं, त्याच्यामुळं ते वाकलेलं आहे. तर त्या साईडला दिसतच असेल तुम्हाला, इथं खाली जे तोडलंय ते पूर्ण मग याच्यावरती असं पडलेलं ते दिसतंय ते झाड, आणि ते तोडलेलं सुद्धा आहे. मग अवघडच आहे. आणि एक सुद्धा अजून सुद्धा एक झाड राहिलेलं आहे, ते सुद्धा पडू शकतंय. तर बघू आता. आणि इथं वरती आल्याच्या नंतर सुद्धा इथनं सुद्धा बघू शकता कसं गिराईक थांबलेलं आहे. मग मासे घेतात सगळे. आणि मासे तर काय मग एवढे सुद्धा वांबे वगैरे नव्हते जास्त, आणि मोठे मोठे मासे होते तसे, कटले रहू ते मासे होते, आणि गावरान कोळशी आणि चिलापी असे मासे होते. आणि मेन म्हणजे खेकडे, खेकडेला तर काय जबरदस्त गिराईक. खेकडे तर अजिबात एक एक सुद्धा माणूस खेकडेवाला राहिला नाही, सगळे संपून गेले ते घरी. खेकडेला तर जबरदस्त गिराईक. तर आता तो चहा मला घ्यायचा आहे, कारण तर चहा घेतलेला आहे सगळ्यांनी.
तुम्ही असं झाडाच्या डोरीवर येता ना, चहा आहे ना.
तर बघू शकताय चहा सुद्धा घेतलेला आहे मी, आणि आता चहा सुद्धा पिऊन घेतोय, कारण तर भरपूर थंडी सुद्धा वाजते. इतकी थंडी तर नाही वाजत, पण चहा तर घ्यायला लागतंय पावसामध्ये, मग माझ्या तर येते. जबरदस्त असं गिराईक सुद्धा होतं. आणि खास करून तर खेकडे, खेकडे काय अजिबात राहत नाही. यात जो माणूस घेऊन यायचा तो लगेच खपून सुद्धा जायचा. आणि भरपूर होत्या तशा खेकडी सुद्धा भरपूर होत्या. मग आमच्या अगोदर सुद्धा होते लोक, ते सुद्धा संपून गेले ते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.